ब्रेकिंग न्यूज, Kondaibari घाटात कंटेनरचा भीषण अपघात, चालकाचा जागीच मृत्यू. दिनांक 13 सप्टेंबर शनिवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास Navapur तालुक्यातील Kondai Bari Ghat भीषण अपघात झाला. हैदराबादहून अहमदाबाद गुजरातकडे कापडाचे गठ्ठे घेऊन जाणारा कंटेनर क्रमांक GJ 27 TT 1287 दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने जात असताना घाटातील तीव्र उतारावर अचानक ब्रेक निकामी झालेत. ब्रेक निकामी झालेल्या कंटेनरने समोरून जात असलेल्या अवजड मशिनरी घेऊन जाणाऱ्या ट्रकला क्रमांक MH 40 AK 4541ला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत कंटेनर चालक महेंद्रसिंह शेखावत वय 37, राहणार कुमास जागीर, सीकर, राजस्थान यांचा जागीच मृत्यू झालाय. तर सहचालक विनोद कुमार हा किरकोळ जखमी झाला आहे. अपघातानंतर तातडीने राष्ट्रीय महामार्गावरील 1033 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. डॉक्टर रवींद्र वळवी, पायलट अजय गावित व हेल्पर अल्पेश गावित यांनी तातडीने मदतकार्य हाती घेतलंय. जखमी सहचालकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी हलविण्यात आले. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.